मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सहा जानेवारी हा पत्रकार दिन आणि या पत्रकार दिनाच्या निमित्तानं राज्यभर विविध क्षेत्रामध्ये विविध वाहिन्यांमध्ये वृत्तपत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांचा, संपादकांचा सन्मान करण्याचा हा दिवस. आणि या दिवशी म्हणून वर्षभर आपल्याबद्दल गुणगान चांगले गायले, आपल्याला चांगलं बोलले, आपल्याला आपल्या कोणत्या काळ्या केल्या नाहीत किंवा आपल्याला प-, परिस्थितीच्या झोतात आणलं, म्हणून अशा काही गुणवान गुणी बऱ्यापैकी आपले संपर्क ठेवणाऱ्या पत्रकारांचा सत्कार सन्मान हा विविध संस्था, संघटना, कार्यालय, शासकीय कार्यालय, राजकारणी अराजकारणी लोक करतात. असे सत्कार आमच्याकडे सुद्धा झाले आणि काही कार्यक्रमाला मलासुद्धा जाण्याचा योग आला आणि काही कर-, कार्यक्रमाला योगायोगानं जाऊ शकलो नाही. पण पत्रकारांचा सत्कार सन्मान लोक करतात आणि तो एक दिवस का असेना तो पत्रकारांसाठी एक त्यांचा दिवस मानला जाते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचं दर्पण वृत्तपत्र आणि या दर्पण वृत्तपत्राचा तो खऱ्या अर्थानं वर्धापन दिवस आहे की ज्याला महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन समजल्या जाते. आणि तो ठिकठिकाणी साजरा होत असतानाच चार दिवस अगोदर <clears throat> बुलढाण्यामध्ये संपन्न झाला. व्हाईस आफ मिडिया ही सध्या देश पातळीवर सर्वात मोठी पत्रकारांची संघटना आणि त्याचे जिल्हाध्यक्ष आणि बुलढाणा जिल्ह्याच्या <clears throat> कार्यकर्त्यांचा किंवा पत्रकारांचा तो, अ, सत्कार सोहळा बुलढाण्यामध्ये झाला. ज्या कार्यक्रमाचे प्रमुख होते त्या बुलढाण्याचे विधानसभेचे आमदार संजय गायकवाड. आणि या संजय गायकवाड यांच्या बाबतीत अख्खं महाराष्ट्र त्यांना ओळखते. महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये असा एक स्पष्ट वक्ता खरडा की जे पोटात आहे ते ओटात आहे आणि जे बोलायचं आहे ते कोणालाही भ्यायचं नाही, भीती नाही, असा निर्भीड आमदार जर कोण असेल तर ते आहेत बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड. आणि अशा व्यक्तीच्या उपस्थितीत किंवा असे व्यक्ती प्रमुख मार्गदर्शक पत्रकारांचे म्हटल्यानंतर ती व्यक्ती जे पोटात आहे ते ओटात आल्याशिवाय राहत नाही आणि ते त्या दिवशी त्यांच्या ओटात आणि म्हणजे पोटातला ओटात आला. त्यांच्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये गेल्या पाच वर्षा अगोदर ते निवडणूक होले, निवडून आले, आजही पुन्हा निवडून आले, थोड्याशा अल्पमताने निवडून आले, निसटता विजय झाला. याचं शल्य त्यांना अजूनही पूर्ण जाणवते. कारण एवढी मोठी विकास कामं बुलढाणा शहरात केल्यानंतरही या व्यक्तीचा जवळपास पराभवाच्या छायेमध्ये हे व्यक्ती होती.
महाविकास आघाडीने त्यांना अगदी सळो की पळो करून सोडलं होतं, तरी पण या बिलंदर आमदाराने आपला विजय यशस्वी केला आणि निसटता विजय का होईना आठ ते नऊ हजार मतांनी, आठ ते साडेआठ हजार मतांनी ते साडेआठशे मतांनी निवडून आलेले आहेत. मग अशा वेळेस पत्रकारांच्या या कार्यक्रमाला त्यांना येण्याचा योग आला आणि पत्रकारांनी त्यांची कशी कशी त्यावेळेस धुतली किंवा कसं कसं त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि ते कसे कशा कोणाकोणामुळे झालं हे सर्व सर्व त्यांना त्या दिवशी बोलायला संधी मिळाली. म्हणजे एखादी व्यक्ती एवढी फटकळ बोलेल किंवा असं आमदार बोल पत्रकारांच्या समोर बोलतील असं त्यावेळेसच्या तिथं उपस्थित असलेल्या कुणालाच वाटलं नाही, पण ते बोलून बसले. आणि त्यांच्या बाबतीत तर जे पोटात आहे ते होटात आहे सर्वांनाच माहीत आहे बुलढाणा जिल्ह्यातल्या पत्रकारांना किंवा तमाम राजकारण्यांना. त्यामुळे बोलताना या व्यक्तीने सांगितलं की या माझ्या बाब निवडणुकीच्या कार्यकाळात किंवा वर्षभर मला पत्रकारांनी कसा कसा त्रास दिला, कुणा कुणाकडून त्रास दिला गेला, पत्रकारांनी कुणा कुणाकडून माझ्या विरोधाची सुपारी घेतली होती वगैरे वगैरे असं सांगत असतानाच एका दारूच्या पावटीवर सुद्धा पत्रकार हे माझ्या विरोधात बातम्या लिहित होते असंही ते बोलून गेले. वास्तविक ही हा विषय किंवा हे शब्द अनेक पत्रकारांना झोंबले लागले, पण काय करता येईल की ज्या ठिकाणी आपण जबाबदारी संपूर्ण त्यांच्याकडे दिलेली आणि आपला प्रमुख माणूसच व्यक्ती तर कार्यक्रमात तो जर ठरवला, त्यामुळे ते काहीही बोलले तरी ते ऐकावंच लागते. त्यामुळे अनेकांना मुकाट्याने त्यांचे ते शब्द ऐकावे लागले. मंडळी, मी या मताशी सहमत आहे की संजय गायकवाड जे बोलले ते तंतोतंत खरं आहे, तंतोतंत खरं आहे, काहीच ते वाईट बोलले नाहीत. ज्या कोणाला त्या उपस्थितापैकी वाटलं असेल की नाही असं झालं म्हणून लाजेना मानी माना खाली घातल्या त्यापैकीच अनेक आणि त्यावरच संजय गायकवाडांनी आपलं एक प्रकारचं मत किंवा एक प्रकारचे शब्द किंवा एक प्रकारचा आपला भाषणातून तो सगळं सांगून दिलेला आहे. त्यामुळे खरंच आहे, वृत्तपत्र क्षेत्रामध्ये काम करणारे जेवढे काही प्रतिनिधी असतील त्यापैकी काही प्रतिनिधी असे आहेत की ज्यामुळे पत्रकारिता क्षेत्र बरबटलेलं आहे, पत्रकारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. जवळपास पन्नास साठ टक्के पत्रकारांच्या बाबतीत झाले असंच होते की संध्याकाळी कुणाला आपण ओरबडू, कुणाला आपण वरपू, कुणाकडून आपण खाणंपिणं करू अशा पद्धतीचं बऱ्याच ठिकाणी होत असताना आणि मग हेच याच्याकडे समाजाचे डोळे असतात, लोकांचे नजरा असतात आणि रा राज्यकर्त्यांचे तर विशेष लक्ष असतात की आज आपल्या विरोधात लावलेली बातमी आहे, त्यामुळे ही बातमी कुठून लागली असेल, कशी लागली त्याच्या शोधात ते असताना त्यांना दिसते की अरे आजच्या दिवशी हे अमुक ठिकाणी कुठला तरी ओली आंबट पार्टी करत आहेत आणि त्यामुळे त्यांना समजते की हे ओली आंबट पार्टी देणारा हाच कोणीतरी नालायक यांनी आपल्या विरोधात त्यांना फूस दिली आणि यांनी आपली बातमी लावली आहे. म्हणून अशामुळे आमदार संजय गायकवाड बरोबर बोलले, या त्यांच्या मताशी मी सहमत आहे.
पण अखिल भारतीय स्तरावर ज्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या नाव म्हणजे एक नाव आहे, मी शिर्डीच्या अधिवेशनाला होतो. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, प्रकाश पोरे, वृत्तवाहिन्यांचे बरेचसे प्रतिनिधी हे सुद्धा आमच्यासोबत त्या ठिकाणी होते आणि मोठा असा कार्यक्रम शिर्डी संस्थांमध्ये झाला. उपस्थित सर्व पत्रकारांना एक व्ही आय पी दर्शनाची पाससुद्धा संस्थांकडून आम्हाला मिळाली होती. त्यामुळे व्हाईस आफ मिडिया हे काय आहे हे मला माहीत आहे. आणि त्या व्हॉइस ऑफ मीडियाच्याच कार्यक्रमामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या कार्यकर्त्यांना एक वेगळं यावेळेस एक कार्यक्रम जे झाला आणि त्या कार्यक्रमामधून व्हॉइस ऑफ मीडियाचं जे काही ब्रीद आहे की आपल्या पत्रकारांचा जीवन विमा, मग ते जीवन विमा काढायचं म्हणजे त्याचा पहिला हप्ता भरावा लागते. अर्थात पोस्टाची जी योजना आहे की वर्षभराचा विमा विमा आहे तो दहा लाख रुपये हे रक्कम आहे, त्याच्यामध्ये जर त्या पत्रकाराचा विमा काढलेला आहे, त्याचा जर मृत्यू झाला किंवा काही त्याचा इजा झाली तर त्यासाठी त्या विविध हेडखाली त्याला त्या त्या पद्धतीची अमाऊंट दिल्या जाते आणि जर मृत्यू झाला तर तो दहा लाखाचा आहे. तर अशा वेळेस या ज्या पत्रकारांचा विमा काढायचा आहे त्याला विम्याचा पहिला हप्ता हा कमीत कमी पाचशे रुपयाचा आहे. मग या पाचशे रुपयाचा हप्ता भरायचा म्हणजे ते त्या पत्रकारांना जोडून भरायला पाहिजे. व्हॉइस ऑफ मीडियाने किंवा व्हॉइस ऑफ मीडियासारखी एक मोठी संघटना आहे, या संघटनेने संस्थेने या त्याचं ते पा पाचशे रुपये भरून त्यांना विमा द्यायला पाहिजे. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे यापूर्वी ज्या कोण्या पत्रकारांना असे विमे दिले गेले त्याचा संपूर्णतः खर्च व्हॉइस ऑफ मीडियाने केल्याचं मला जाण माहीत आहे. त्यामुळे असं वाटलं की इथंसुद्धा व्हॉइस आफ मिडिया हेच आपलं काम करेल आणि हेच आपले प्रीमियम भरतील अशा त्या पत्रकारांना. पण त्या ठिकाणी तसं झालं नाही मंडळी. त्या ठिकाणी विम्याची संपूर्ण रक्कम ही आमदार संजय गायकवाड यांनी दिली त्या त्या पत्रकारांची. आणि त्यामुळेच मी म्हणतो आहे, माझं आजच्या व्हिडिओचं जे शीर्षक आहे की खऱ्या अर्थानं संजय गायकवाड बुलढाणा जिल्ह्याचे आमदार किंवा बुलढाण्याचे विधानसभेचे आमदार संजय गायकवाड हे त्या पत्रकारांचे त्या पत्रकारांचे किंवा त्या पत्रकारांसाठी देवदूत आहेत की ज्यांना असं वाटते की ज्या पत्रकाराचा विमा जर काढला गेला तर हा वर्षभर याचं कमी जास्त काही झालं तर त्याला, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या मुलाबाळांना त्याच्यावर संकट जे कोसळेल त्या संकटातून त्याला धीर येण्यासाठी म्हणून विम्याची योजना त्यांना जर दिला, लाभ दिला तर ते दहा लाख रुपये त्याच्या कुटुंबाला पोहोचू शकतात. अशी संकल्पना या स्पष्टवक्त्या आणि अत्यंत मोकळेपणाने बोलणाऱ्या आमदाराच्या मनात आली आणि त्यांनी संपूर्णतः त्या जवळपास काही उपस्थित सर्व जे पत्रकार होते त्याच्या त्यांचे हप्ते भरले किंवा त्यांचा प्रीमियम भरला. काल वृत्तपत्रामध्ये एक बातमी वाचायला मिळाली आणि त्या अनुषंगानं जवळपास बुलढाणा जिल्ह्यातील चारशे पत्रकारांचा विमा हा संजय गायकवाड यांनी काढल्याचं किंवा यांच्या मार्फत काढल्या गेल्याचं असं समजते. त्यामुळे निश्चितच या तमाम पत्रकारांसाठी बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड हे देवदूत ठरले असं म्हणायला हरकत नाही असं मला वाटते. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.